अ, मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सगळेच घटक, सगळेच मुद्दे कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ बऱ्यापैकी मोठा आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की स्किप करून पाहत राहा, जेणेकरून तुमचा अमूल्य वेळ वाचेल. तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडाचे जे काही अपडेट्स येतात किंवा म्हाडाचे जे काही प्र-, प्रकल्प राबवले जातात, प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण साईट व्हिजिट करतो आणि तेथील लोकॅलिटी, तेथील एरिया, तेथील सँपल फ्लॅट, तेथील कनेक्टिव्हिटी याच्या संदर्भात आपण वारंवार माहिती पाहत असतो. आणि आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक आठशे ए आणि आठशे बी कोहिनूर कलैडो वाघोली या ठिकाणी आणि येथील प्रकल्पाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, खरं तर जे काही म्हाडाचे प्रकल्प वीस टक्के सर्वसमावेश योजनेअंतर्गत उपलब्ध केले जातात, अर्थातच जे खाजगी विकासकांचे घरे जे म्हाडाला वीस टक्के स्टॉक मिळतो त्याच्या अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी, अ, वेगवेगळी घरे उपलब्ध केली जातात. आता म्हाडाची जी काही पुण्याची लॉटरी जाहीर झालेली आहे त्या लॉटरीमध्ये कोहिनूर कलैडो या ठिकाणी, अ, टू बी एच केची एकशे पन्नास घरे आणि वन बी एच केची पंधरा घरे अशी, अ, या ठिकाणी एकशे पंच, अ, पासष्ट घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता मी तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि दाखवतो येथील वन बी, अ, टू बी एच केचं सॅम्पल फ्लॅट कसं आहे, कारण सध्या वन बी एच केचं सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी परवानगी नाही आहे, इथे कर्मचारी उपलब्ध आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे मी साईटवरती जाऊन तुम्हाला दाखवू शकणार नाही. पण नेक्स्ट टाईम जेव्हा येथील कर्मचारी उपलब्ध असतील त्यावेळेस तुम्हाला मी आतमध्ये घेऊन जाईल आणि आतमधला संपूर्ण प्रकल्प दाखवणार आहे. आज फक्त टू बी एच केचा जो सॅम्पल फ्लॅट बिल्डरांनी तयार केलेला आहे तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की नेमकं येथील घरे कशा प्रकारची असणार आहेत आणि ही सगळी माहिती तुम्हाला याच्यातून नक्कीच मिळणार आहे. चला तर मी तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि दाखवतो क-, कोहिनूर कलैडो येथील प्रकल्पाचा to B H K flat. चला तर तर या ठिकाणी पहा मित्रांनो, उत्पन्न गट आहे अल्प उत्पन्न गट, अर्थातच एल आय जी, ज्याचे उत्पन्नाची मर्यादा आहे सहा लाख ते नऊ लाखाच्या दरम्यान. वन बी एच केचे घरे आहेत मित्रांनो, पस्तीस पूर्णांक पस्तीस स्क्वेअर मीटर त्याचा कार्पेट एरिया आहे, अर्थातच तीनशे एक्क्याऐंशी स्क्वेअर फीट त्याचा कार्पेट एरिया आहे. किंमत आहे मित्रांनो पंधरा लाख ऐंशी हजार तीनशे रुपये. एकूण उपलब्ध घरे आहेत पंधरा. नंतर टू बी एच केचे घरे आहेत मित्रांनो, ज्याचा कार्पेट एरिया आहे एकोणपन्नास स्क्वेअर मीटर, अर्थातच पाचशे सत्तावीस स्क्वेअर फीट आणि किंमत आहे वीस लाख सत्त्याण्णव हजार ते एकवीस लाख सदतीस हजार. कार्पेट एरिया थोडा फरक आहे, त्याच्यामुळे किमतीमध्ये थोडा फरक आहे. एकूण उपलब्ध घरे आहेत एकशे पन्नास, म्हणजे सिडको म्हाडा लॉटरीतील पुणे लॉटरीतील खाजगी विकसकांची सगळ्यात जास्त घरे असणारा किंवा टू बी एच केचे घरे असणारा हा एकमेव प्रकल्प आहे मित्रांनो. या ठिकाणी टू बी एच केची दीडशे घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर आता पाहूया मित्रांनो आपण प्रकल्पापासूनचं अंतर. पुणे रेल्वे स्टेशन आहे पंधरा किलोमीटर, पुणे विमानतळ अकरा पॉईंट आठ kilometre, Eon I T park पाच पूर्णांक तीन kilometre, Dhole Patil college road तो दोन पूर्णांक सात किलोमीटर, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल फक्त दोन किलोमीटर अंतरावरती आहे, मगरपट्टा सिटी नऊ पूर्णांक सात किलोमीटर. आता हे अंतर मित्रांनो मागे पुढे असू शकतं, कदाचित आम्ही जे काही गुगल मॅपच्या सहाय्याने आम्ही अंतर काढले त्याच्यामध्ये काही प्रमाणात फरक असू शकतो. तर मित्रांनो एकंदरीत म्हाडाच्या लॉटरीसाठी जे काही फ्लॅट्स अवेलेबल झालेले आहेत तर वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे घरे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं एल ई डी जो काही प्रकल्प आहे त्या प्रकल्पाच्या ठिकाणी वन बी एच के आणि टू बी एच केचे घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की नेमका येथील टू बी एच केचा फ्लॅट कसा आहे. मित्रांनो इथे म्हाडाचा कार्पेट एरिया आणि बिल्डरांचा कार्पेट एरियाचा थोडा फरक आहे, मी तो तुम्हाला पुढे सांगणार आहे. पहिला आपण जो काही बिल्डरांचा टू बी एच के flat आहे तो पहिलं पाहून घेऊया, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की नेमका येथील फ्लॅट कशा प्रकारचे असणार आहेत. तर इकडे मित्रांनो टू बी एच केचा फ्लॅट या ठिकाणी पाहू शकता. आता मी तुम्हाला जो काही दाखवतो तो आहे सिक्स सेवन सिक्स्टी सेवन म्हणजे सातशे सदुसष्ट कार्पेट एरियाचा आहे, पण म्हाडाचा जो ॲक्च्युअल फ्लॅट असणार आहे तो थोडा वेगळा असणार आहे. ही सगळं कन्सिडर करूनच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. चला तर मी तुम्हाला घेऊन जातोय आतमध्ये आणि दाखवतो येथील टू बी एच के कसा आहे तो.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it.
I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious, mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Gonna learn the consequence of being incompetent. Mental health is confidence, dreams and some honestness. I'm not here to save the day, that's for you to take away. I could play a million mind games.
तर मित्रांनो, या घरांसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला जर अर्ज करायचे असतील तर त्याचं स-, संपूर्ण माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. नेमका अर्ज कधी करायचे, अर्ज कसा भरायचा, ऑनलाईन अर्ज कसा करायचा, याच्यासाठी पेमेंट कसं करायचं, सगळी माहिती आम्ही आमच्या चॅनलवर ऑलरेडी दिलेली आहे. आणि जर तुम्हाला यासाठी अर्ज करायचे असेल नक्कीच तुम्ही या म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करू शकता. बस बंद. तर आता मित्रांनो आपण या प्रकल्पाची माहिती पाहूया. महारेरा साईटवर काय काय अपडेट देण्यात आलेले आहेत, काय काय माहिती देण्यात आलेली आहे, त्यासाठी तुम्हाला जे काही महारेराची साईट आहे मित्रांनो, साईटला व्हिजिट करायची आहे. आणि महारेराच्या साईटला गेल्यानंतर रजिस्टर प्रोजेक्टमध्ये तुम्हाला तो जो काही म्हाडाच्या जाहिरातीमध्ये नंबर दिलेला आहे तो नंबर इथे तुम्हाला इन्स्टॉल करायचा आहे, द्यायचा आहे. इथे टू बी एच केसाठीच आपण फ्लॅट बघतोय मित्रांनो, डिटेल बघतोय, कारण सगळे जे काही महारेरावर माहिती आहे ती सगळी आपल्याला इथे कळणार आहे. तर तुम्ही इथे सर्चमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जो काही प्रोजेक्ट आहे प्रोजेक्टचं नाव दिसेल कोहिनूर कॅलेडिओ, त्याच कॅलेडो. त्याच्यानंतर इन्फिनिटी प्रमोटर्स आहेत, अठरा एक दोन हजार चोवीसला हे अपडेट केलेले आहे. व्ह्यूजमध्ये जायचं आहे, व्ह्यूमध्ये गेल्यानंतर तुम्हाला प्रोजेक्टचे सगळे डिटेल्स मिळणार आहेत. या ठिकाणी पहा मित्रांनो, जे काही ॲड्रेस आहे, ॲड्रेस वगैरे सगळं Senapati Bapat road, opposite to Pavilion mall, सगळे दिलेले आहे या, या ठिकाणी. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, या ठिकाणी जे काही प्रकल्पाचे डिटेल्स आहे की प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन ही आहे एकतीस डिसेंबर दोन हजार सत्तावीस, म्हणजे दोन ते तीन वर्ष बाकी आहेत याचा प्रोजेक्टला पूर्ण होण्यासाठी. लिटिगेशनचा विचार केला, खटल्याचा विचार केला तर इथे यस लिटिगेशन्स आहेत. लिटिगेशन्स काय आहेत आपण हे पुढे पाहूया. आणि बाकीचे डिटेल मी तुम्हाला सांगणार नाही मित्रांनो, कारण बाकीचे तुम्ही पाहून घेऊ शकता. इथे बघा जे काही इमारतीची दिलेली आहे सोय, ती इमारत इथे कोहिनूर कलैडो या ठिकाणी ए वनची इमारत आहे. ए वनमध्ये वन बी एच के आणि to be H K flat या ठिकाणी उपलब्ध आहेत. याची सुद्धा date dates date of completion सारखी आहे. नंतर ए टू आहे मित्रांनो, त्याची सुद्धा डेट डेट ऑफ कम्प्लिशन तीस डिसेंबर दोन हजार सत्तावीस आहे. नंतर आहे ए फोर, इथे सुद्धा सेम सिच्युएशन दिलेली आहे. त्याच्यानंतर ए फाय इथे सुद्धा one B H K, two B H K आणि थ्री बी एच केचे फ्लॅट्स आहेत. इथे ए सिक्स इथे सुद्धा टू बी एच के आणि थ्री बी एच के फ्लॅट आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यापैकी म्हाडाची कोणती इमारत आहे हे इथे मेन्शन केलेलं नाही आहे. म्हणजे जसं की कंसामध्ये इन्क्लुझिव्ह हाऊसिंग दिलं असतं तर आपल्याला ते क्लिअर झालं असतं की कोणती इमारत ही म्हाडासाठी आहे. तर इथे सध्या तरी म्हाडाच्या साईटवरती म्हणजे रेराच्या साईटवर इन्क्लुझिव्ह हाऊसिंग संदर्भात कुठलंच स्पेशलायझेशन केलेलं नाही, असं वेगळं काही लिहिलेलं नाही आहे. कोणत्या इमारतीत आहे ते सध्या तरी शोधणं मुश्किल आहे. पण जे काही पुढे तुम्हाला सिव्हिल कोर्ट जे काही लिटिगेशन आहेत मित्रांनो कोहिनूर कलेडोचे, ते सिव्हिल कोर्ट पुण्यामध्ये आहेत. केस नंबर इथे केस नंबर दिलेला आहे, तुम्ही पिटिशन नेम दिलेला आहे, other suit suit civil mike application आहे. तर दोन हजार एकवीस, दोन हजार नऊ, दोन हजार एकवीस असे काही आहेत. एक पेंडिंग आहे, एक वीस सूट विड्रॉ झालेलं आहे, एक पेंडिंग आहे. तर असं दोन पेंडिंग आणि एक विड्रॉ झालेलं आहे. तर पुढे तुम्हाला जे काही माहिती बघायची असेल तर तिथे तुम्हाला बिल्डिंगच्या अप्रुव्हल प्लॅनमध्ये तुम्ही गेला तर इथे डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला जे काही प्रोजेक्टचे डिटेल्स आहेत, जे काही महत्त्वाचे डिटेल आहेत ते तुम्हाला इथे दिसणार आहेत. सॉरी, हे नाही आहे डाउनलोड. हां, डाउनलोड केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे जे काही मेन साईट आहे ती डाउनलोडवर आहे. ते मी तुम्हाला व्यवस्थित दाखवतो पहिले काय दिले त्याच्यावरती. आता तुम्ही पहा हे जे काही आपण डाउनलोड केलेलं पेज आहे इथे ते दिसत आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. इथे मित्रांनो जे काही पूर्ण जो काही हे आहे मॅप आहे तुम्ही पाहू शकता. इथे बिल्डिंग वाईज सगळी माहिती दिलेली आहे, इथे सुद्धा माहिती दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हाडाची कोणती इमारत आहे ती मला तुम्हाला झूम करून दाखवतो. तर या ठिकाणी ही काही जी इमारत दिसते मित्रांनो इथे या इमारतीमध्ये ही सगळे इन्क्लुजिंग हाऊसिंग दिसते. ते बघा टावर इथे बरोबर दिसत नाहीये, ए थ्री आहे का ए फोर आहे, पण या ठिकाणी इन्क्लुजिंग हाऊसिंग सगळे या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ही म्हाडासाठी वेगळी इमारत आहे. आता त्याचं काम कुठपर्यंत झालं आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे की नेमकं काम त्या इमारतीचं काम कुठपर्यंत झालं हे आपण मी साईटवर जाऊन मी त्याचं शूट केलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो. पण एकंदरीत तुम्हाला एक आयडिया यावी यासाठी मी तुम्हाला दाखवतो की ह्या जो काही प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टमधली ही जी कॉर्नरची इमारत आहे तर तीच आहे म्हाडासाठी ठेवलेली म्हणजे ठरवलेली इमारत. तिथेच ही सगळी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. मी परत दाखवतोय बाकीचं जे काही प्ले एरिया वगैरे आहे, जे काही अमेनिटीज आहेत त्या सगळे आपल्याला इकडे मिळणार आहे. आणि ऑफिस जे आहे ते या साईडला ऑफिस आहे मित्रांनो, तिथे आम्ही गेलेलो. तर इथे ह्याच कॉर्नरची जी काही इमारत आहे त्याचं सध्या प्लिंथिंगचं काम सुरू आहे आणि तिथेच म्हाडाची ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
आता तुम्ही लेआउट जर बघितला मित्रांनो याचा, तर तुम्ही लेआउट अशा प्रकारचा आहे. तर आता मी तुम्हाला जसं दाखवतो की जो काही रोड आहे इथे आम्ही ऑफिसला हा जो रोड आहे मी तुम्हाला आता दाखवला तो हा रोड आहे इकडून, आणि ही जी इमारत दिसते फ्युचर डेव्हलपमेंट हीच इमारत आहे म्हाडासाठी राखीव ठेवलेली आहे. ते प्लॉट जो आहे आणि तिथे म्हाडाची इमारत आहे. म्हणजे बाकीचे तुम्ही पाहू शकता A one, A two, A three जे आहे ते ए थ्री बिल्डिंग बहुतेक म्हाडाची आहे आणि A four, A five, A six अशी ही आता क्लिअर झाली मित्रांनो. म्हणून बाकीच्या एम्युनिटीजमध्ये दिलेल्या आहेत, एम्युनिटीज सगळ्यासाठी सारख्या असतील असं वाटतंय, पण जे काही ए थ्री बिल्डिंग आहे फ्युचर डेव्हलपमेंट म्हणून दिलेलं आहे तिथेच म्हाडाची ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि म्हणूनच मित्रांनो जे काही म्हाडाची इमारत आहे त्याची माहिती इथे दिलेली नाही आहे. तुम्ही पाहू शकता ए वन, नंतर आहे ए टू, नंतर आहे डायरेक्ट ए फोर, म्हणजे ए थ्रीची माहिती त्यांनी याच्यावर अपलोड केलेली नाही आहे. म्हणजे अजून रेराचं रजिस्ट्रेशन मला वाटतं तिथे अपलोड झालेलं नाही किंवा रेरा रजिस्टर अजून त्याचं प्रोसेस कन अंडर प्रोसेस असावं किंवा ते झालेलं नसावं. तरी पण नंबर आपल्याला दिला आहे, याचा अर्थ त्याचं जे काही कन्फर्मेशन आहे ते नक्की आलेलं असावं अशी एक शक्यता. तर आता मित्रांनो आपण मॅपच्या साहाय्याने पाहूया की नेमका तो प्रकल्प कुठे आहे तो. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी इथे पुणे रेल्वे स्टेशन आहे. पुणे रेल्वे स्टेशनपासून तुम्ही पाहू शकता याचं जे काही डिस्टन्स मी तुम्हाला सांगितलं की जवळजवळ साडे पंधरा किलोमीटरचं अंतर आहे, म्हणजे पंधरा किलोमीटर धरून चला, पंधरा पूर्णांक तीन किलोमीटर एवढं त्याचं अंतर देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही जो काही नगर रोड आहे, नगर रोडने जर तुम्ही गेला तर नक्कीच नगर रोडने गेल्याच्यानंतर तुम्हाला जे काही पुढे वाघोलीच्या पूर्वी जो काही वाघोली गाव आहे त्याच्यापूर्वी जो काही मेन रोड आहे, जो अप्पर खराडी रोड आहे, त्या अप्पर खराडी रोडने आतमध्ये यायचं आहे. म्हणजे हा नगर हायवे आहे आणि इथून अप्पर खराडी खराडी रोड आहे जो पुढे ढोले पाटील कॉलेज किंवा जे काही इऑन I T park आहे तो तिकडे रस्ता जातो, तिथे तुम्हाला यायचं आहे. तर इथे मी तुम्हाला झूम करून दाखवतो हा जो दिसतो रस्ता. तर आम्ही ज्यावेळेस गेलो मिजरीला मित्रांनो हा रस्ता बंद होता, म्हणून आम्हाला दुसऱ्या रस्त्याचा वापर करावा लागला होता. तुम्ही पाहिलं असेल अगोदरच्या व्हिडिओत मी सांगितलं की आम्हाला ते शोधण्यासाठी खूप तक म्हणजे वेळ गेला आमचा. तर तो जो रस्ता आहे मित्रांनो, एकतर तुम्ही रिलायन्स मॉल आहे, रिलायन्स मॉलच्या इथून पण सरळ येऊ शकता किंवा हा जो कुमारचा रस्ता आहे, कुमार जो काही प्रोजेक्ट आहे तिथून मग तु तिथून सुद्धा तुम्हाला रस्ता आहे, तर त्याही रस्त्याने तुम्ही येऊ शकता. म्हणून जे काही कुमार पॅलेडियम आहे तिथून तुम्ही आतमध्ये आला तर हाच रस्ता आहे सरळ, इथूनच आपल्याला रस्ता त्या प्रकल्पाच्या ठिकाणी मिळणार आहे. पण एकंदरीत आजूबाजूची लोकॅलिटी पाहिली तर इकडे इऑन I T park आहे मित्रांनो, या ठिकाणी इऑन I T park इथे हा प्रोजेक्ट आहे. इथे ढोले पाटील इंजिनिअरिंग कॉलेज आहे, जे काही पोद्दार इंटरनॅशनल स्कूल इथे आहे. पुढे तुम्हाला नगर रोड आहे जे मेन वाघोली आहे, इथे रिलायन्सचं मॉल आहे. अशा प्रकारचा हा एकंदरीत लोकॅलिटी तुम्हाला दाखवतोय. आणि थोडं जर झूम केलं तर इथे हा जो काही प्रकल्प दिसतोय हा आहे जो आपण कोहिनूर कॅलेडो प्रकल्प आहे, तो प्रकल्प या ठिकाणी आहे. आणि विशेषतः म्हणजे जी काही म्हाडाची इमारत आहे मित्रांनो ती इथे बनवली जात आहे. आता इथे मॅपमध्ये अजून ते अपडेट झालेलं नाही, पण तिथे प्रत्यक्षात काम सुरू झालेलं आहे, ते सुद्धा आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे किंवा दाखवणार आहे. एकंदरीत असा हा प्रकल्प या ठिकाणी आहे मित्रांनो, कोहिनूर कॅलेडो.
आणि बाजूला जर पाहिलं तर विजे अर्थातच विलास जावडेकर यांचा इकडे प्रोजेक्ट आहे. विलास जावडेकरचा जे काही याविन प्रोजेक्ट आहे तो इथे आहे, जे काही तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्या बाजूलाच हा कोहिनूर जो काही कॅलेडो तो प्रकल्प आहे. आता इथे मात्र आपल्याला एक पाहावं लागेल मित्रांनो की जो काही premium two B H K दिलेला आहे तो इथे तुम्ही तुम्हाला मी दाखवतो. आता लक्षात घ्या, इथे म्हाडाच्या आणि ह्याच्यामध्ये फरक आहे तेही तुम्हाला मी सांगतो मित्रांनो.
तर पहिलं.
तर अगोदर मित्रांनो आपण पाहून घेऊया फ्लोअर प्लॅनच्या माध्यमातून नेमकं जी काही माहिती दिलेली आहे किंवा माहिती आपल्याला उपलब्ध आहे, जे काही ninety nine acres dot com किंवा इतर जे काही साईट्स आहेत प्रॉपर्टी रिलेटेड रिलेटेड तर साईटवरती तुम्ही व्हिजिट केलं नक्कीच तुम्हाला ती माहिती मिळेल. तर या ठिकाणी तुम्हाला पहिले मी वन बी एच केचा फ्लोअर प्लॅन दाखवतो कसा आहे. तुम्ही पाहू शकता वन बी एच के किंमत आहे मित्रांनो सत्तावन्न पूर्णांक नऊ लाख रुपये. अर्थातच त्याचा कार्पेट एरिया आहे चारशे एक्क्याऐंशी आणि म्हाडाचा कार्पेट एरिया आहे तीनशे एक्क्याऐंशी. आता इथे चारशे एक्क्याऐंशीचा जे काही किंमत आहे मित्रांनो सत्तावन्न पूर्णांक नऊ म्हणजे अठ्ठावन्न लाख रुपये आहे आणि म्हाडाची किंमत आहे पन्नास पंधरा पूर्णांक ऐंशी अर्थातच सोळा लाख रुपये म्हाडाची किंमत आहे. म्हणजे सोळा लाख आणि एकोण अठ्ठावन्न लाख म्हणजे जवळजवळ दुपटीनं हा फरक आहे, तिपटीनं म्हटलं तरी हरकत नाही. पण इतर चार्जेस आपण पकडले बिल्डरांचे तर दुप दुप्पट फरक पडतो, सव्वा दोन ते अडीच पट फरक पडतो असं इथून दिसून येतं. तर पहिला आपण वन बी एच केचा म्हणजे काही टू डीमध्ये आपण पाहून घेऊया कशा प्रकारचे आहेत वन बी एच के या ठिकाणी. तर अशा प्रकारचे हे वन बी एच के आहेत मित्रांनो. या ठिकाणी बेडरूम आहे, टॉयलेट आहे, डायनिंग आहे, लिव्हिंग रूम, लिव्हिंग रूमला बाल्कनी अतिशय महत्त्वाचा पॉईंट असतो, बाल्कनी या ठिकाणी दिलेली आहे. इकडे किचन आणि किचनला ड्राय बाल्कनी देण्यात आलेली आहे. आता ॲक्च्युरेट हाच म्हाडाचा फ्लोअर प्लॅन नाही आहे, लक्षात घ्या, मी परत सांगतोय म्हाडाचा कार्पेट एरिया तीनशे एक्क्याऐंशी आहे आणि हा चारशे एक्क्याऐंशी कार्पेट एरिया आहे, म्हणजे शंभरचा फरक आहे. त्याच्यामुळे तो फरक लक्षात घेऊन तुम्ही हे सगळं बघा. इथे थ्री डीमध्ये बघितलं मित्रांनो तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारचे फ्लॅट असणार आहेत. बघा या ठिकाणी जो काही आपण पाहिलं की इथे लिव्हिंग रूम आहे, लिव्हिंग रूमच्या नंतर इथे बाल्कनी आहे, नंतर बेडरूम आहे, नंतर इकडे वॉशरूम आहे, इथे सुद्धा डायनिंग डायनिंग हॉल दिलेला आहे आणि इकडे किचन दिलेलं आहे. अशा प्रकारचं हे फ्लोअर प्लॅन. इथून एंट्री आहे, नंतर एंट्री केल्यानंतर हॉल आहे, किचन आहे, नंतर इकडे बेडरूम आणि टॉयलेट बाथरूम अशा प्रकारचं हे आहे. तर आपण आता थ्री बी एच केचा आपण प्लॅन पाहूया कशा प्रकारचा आहे, तर टू बी एच केचा प्लॅन पाहूया कशा प्रकारचा आहे. तर पाहू शकता मित्रांनो टू बी एच केचा काय सहाशे शहाण्णवचा आपण पाहूया पहिलं, कारण जो काही सहाशे शहाण्णवचा कार्पेट एरिया आहे म्हणजे टू बी एच केचा इथे चौऱ्याहत्तर लाख रुपये किंमत आहे आणि म्हाडाचा जो काही कार्पेट एरिया मित्रांनो पाचशे सत्तावीस आहे. सहाशे शहाण्णव आणि पाचशे सत्तावीस तुम्ही फरक लक्षात घ्या. आणि म्हाडाचा टू बी एच के जो काही तो वीस लाख सत्त्याण्णव हजार ते एकवीस लाख सदतीस हजारापर्यंत आहे, म्हणजे साधारणतः बावीस लाख पकडून चला. आणि इतर चार्जेस पकडले तर पंचवीस सव्वीस सत्तावीस लाखापर्यंत पकडून चला. सव्वीस सत्तावीस लाख म्हटलं तरी हे चौऱ्याहत्तर लाखाचा फ्लॅट आहे. आता कार्पेट एरियाचा पण जरी विचार केला तरी शंभर दीडशेचा फरक नक्कीच या ठिकाणी पडतो, म्हणून हे बाब लक्षात घेऊन तुम्ही पाहू शकता. इथे तो तुम्हाला मी पहिले टू डीमध्ये फ्लोअर प्लॅन दाखवतो कशा प्रकारचा असणार आहे. अशा प्रकारचं हे बेडरूम आहे मित्रांनो. तर इथे इथून लॉबी आहे, इथून एंट्रन्स आहे. एंट्री झाल्यानंतर लिव्हिंग रूम, इकडे बाल्कनी, इकडे किचन, इकडे फ-, फर्स्ट बेडरूम आहे, इकडे मास्टर बेड आहे. इथे, अ, सगळ्या प्रकारचं स्ट्रक्चर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. टू डी थ्री डीमध्ये बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे हे फ्लॅट्स असणार आहेत. इथून एंट्री आहे मित्रांनो, एंट्री झाली, इथे हॉल आहे, इकडे कि-, अ, बाल्कनी आहे, इथे किचन, इकडे बेडरूम आहे आणि इकडे मास्टर बेड देण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे हे स्ट्रक्चर आहे जे टू बी एच केचं आहे. मी परत सांगतोय, हे ॲक्युरेट म्हाडाचं असेल असं अजिबात नाही मित्रांनो. याच्यात म्हाडाचा जो काही कार्पेट एरिया आहे तो पाचशे सत्तावीस आणि हा कार्पेट एरिया आहे सहाशे शहाण्णव. पण इथे जर तुम्ही, अ, तुम्ही जर याचं मार्केटचं जर व्हॅल्यू बघितले आणि म्हाडाचं जर व्हॅल्यू कंपॅरिझन केलं तर आपल्याला दिसेल की म्हाडाचा वन बी एच के तीनशे एक्क्याऐंशीला आहे, जो पंधरा लाख, अ, ऐंशी हजार तीनशेला आहे आणि बिल्डरचा वन बी एच के एक चारशे एकवीसचा जो सत्तावन्न लाख नव्वद हजाराला आहे. म्हाडाचा टू बी एच के आहे मित्रांनो पाचशे सत्तावीस स्क्वेअर फीट वीस लाख सत्त्याण्णव हजार ते एकवीस लाख सदतीस, अ, सदतीस हजार आणि बिल्डरांचा टू बी एच के आहे सहाशे शहाण्णव स्क्वेअर फीटचा जो चौऱ्याहत्तर लाखाला देण्यात येणार आहे. बाकी अमेनिटीचा विचार केला तर या ठिकाणी स्विमिंग पूल आहे, सोलार वॉटर हीटिंग आहे, लॉन टेनिस कोर्ट आहे, पार्टी लॉन आहे, कम्युनिटी हॉल आहे, एंट्रन्स लॉबी आहे, सिवेज ट्रीटमेंट प्लॅन आहे, C C T V security आहे, रेन वॉटर हार्वेस्टिंग देण्यात आलेली आहेत. अशा बऱ्याच फॅसिलिटी या ठिकाणी आहेत मित्रांनो.
तर आता अतिशय महत्त्वाचं, या ठिकाणी अर्ज करावा किंवा नाही, करावा तर का करावा, नाही तर का करू नये. पहिले मित्रांनो करावा तर होय, तर काय कारण आहेत की प्रशस्त घरे आहेत, टू बी एच केची उत्तम सुविधा आहेत, सगळ्या अम्युनिटीज त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आता मिळतील नाही मिळतील माहीत नाही, पण नक्कीच त्या त्याच कॉम्प्लेक्समध्ये आहेत. चांगली गुंतवणूक आहे मित्रांनो, पुढील भविष्याचा विचार केला, विचार केला तर आणि चांगली रिटर्नसुद्धा मिळणार आहेत भविष्यात, पुढील चालून सांगतो मी. तर का, अ, क-, करणे काय ड्रॉबॅक्स दिसतात मला तिथे, तर तिथे सध्या सध्या तरी कुठलाही पक्का रस्ता नाही आहे, कच्चा रस्ता आहे आणि हा प्रकल्प थोडा वस्तीच्या बाहेर आहे. म्हणजे मी फक्त compare to other mhada project सांगतोय, बाकीचे जे काही खाजगी विकासकांचे बिल्डर आहेत किंवा बि-, त्या बिल्डरांचे जे काही घरे आहेत त्यांच्याशी कम्पेअर करता ही हा प्रकल्प थोडा वस्तीच्या बाहेर आहे. आणि या याच्यावरती लिटिगेशन्स आहेत, अ, खटला ऑलरेडी सुरू आहे मित्रांनो याचा कोर्टामध्ये आणि याच्यामुळे कुठेतरी ताबा घेण्यास उशीर होऊ शकतो, ताब्यासाठी बराच उशीर होऊ शकतो. त्यामुळे मेंटेनन्ससुद्धा जे काही, अ, बिल्डरचं कॉम्प्लेक्स आहे ते मेंटेनन्ससुद्धा बऱ्यापैकी जास्त लागू शकतं मित्रांनो. पण अतिशय महत्त्वाचं की मी त्या त्या ठिकाणी गेल्यानंतर मला असं समजलं की तिथे जे काही काउंटरला कोणी कर्मचारी नव्हते, ऑफिस बंद होतं, सगळे जे काही म्हणजे मेन सोर्स असतो जे रिसेप्शन असतं तिथे कोणीही कर्मचारी उपलब्ध नव्हता आणि कोणीही नसल्यामुळं तिथे प्रॉपर मला माहिती मिळू शकलेली नाही. तरीसुद्धा मी दोन, दो-, एक दोन जणांशी कॉन्टॅक्ट करून माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण मला परिपूर्ण अशी माहिती मिळालेली नाही या प्रकल्पाबद्दल. आणि म्हणून सुद्धा मित्रांनो आता याची प्रॉपर माहिती आपल्याला, अ, रेरावरती सुद्धा अजून अपडेट झालेली नाही आहे. जेव्हा ते होईल तेव्हा आपल्याला व्यवस्थित समजणार आहे. अ, नेमका बिल्डिंग नंबर ए थ्री आहे त्याची अजून अपडेशन झालेले नाही आहे, म्हणून थोडाफार इथे डाऊट वाटतो की नेमका हा प्रकल्प कधीपर्यंत पूर्ण होऊ शकतो.
तर मित्रांनो, आज आपण म्हाडाचे जे काही वीस टक्के सर्वसमावेशक योजना आहे त्याच्या अंतर्गत स्कीम कोड क्रमांक आठशे ए आणि आठशे बी कोहिनूर कलैडो वाघोली येथील प्रकल्पाची साईट व्हिजिट केलेली आहे. पुढील भागात आपण वेगवेगळ्या प्रकारच्या साईट व्हिजिट पाहणार आहोत आणि तेथील सॅम्पल फ्लॅट घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.